बचत झाली.
औषधाची बचत, टाईमाची बचत आणि यालाही नाही म्हणजे बा. माझं नाव संदीप सुधाकर लांडे, राहणार बाळापूर, पोस्ट कंजरा, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
आता तुमचा प्लॉट किती आहे?
आमचा 1 एकरपर्यंत आहे.
1 एकर प्लॉट.
हो.
तर तुम्हाला किती वेळ लागला स्प्रे?
आम्हाला 10 मिनटं.
10 मिनिटं.
हो.
म्हणजे 10 मिनिटात तुमची एक आणि तुम्ही आता सपोज तुम्ही ट्रॅडिशनल पद्धतीने जर स्प्रे केलं तर तुम्हाला किती वेळ लागला असता?
10 मिनटात पूर्ण स्प्रेइंग झालं. आम्हाला तरी समजा एक दिवसच चालला जात येत नाही पूर्ण.
की जेव्हा तुम्ही आता एकराला जर ट्रॅडिशनल पद्धतीने स्प्रेइंग केले तर तुम्हाला किती पाणी वापरावं लागलं असतं?
हां. पाणी लागलं असतं एका एकराला 100 लिटर.
100 लिटर. आणि आता तुम्ही किती पाणी वापरता?
आणि 10 लिटरमध्ये. हो, प्रेशर आणि ते याच्यामुळे मला तरी वाटलं की बा पद्धतशीर झाली. जास्तीत जास्त स्प्रेइंग समजा बा यानं केली तरी चालते आपण ड्रोननं. हा.
ड्रोनने, म्हणजे जेणेकरून त्यांचा टाईमही वाचतो, वेळ वाचतो आणि औषधीही वाचते.
टाईम बचाव. हां हां हां. रिझल्ट 24 तासाच्या आत भेटायला सुरुवात झाला.
बरोबर.
हो.
याच्या आधी तुम्ही कुठं ड्रोनच्या फवारणीबद्दल ऐकलं होतं का? का तुम्ही पाहिलं होतं?
नाही, हो, डेमोसाठी आलेले होते जे खंजऱ्यात कुठून तरी देशमुखच्या वावरात.
हां, हां.
त्या डेमोच्या कारणानिमित्त कसं शेतकरी सर्व जमा झाले गावातले आणि त्यांनी पण बघितलं.
बरोबर. हां, हां.
हां.
बरोबर.